नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. नवरात्रीमध्ये आई भगवतीची उपासना करून ऊर्जा संपादन करायची असते आणि म्हणूनच काही नियम पाळायला हवेत. काही गोष्टी अशा आहेत ज्या नवरात्रीत अजिबात करू नये किंवा काही गोष्टी अशा आहेत ज्या नक्की नक्की कराव्यात. आधी बघूया कोणत्या गोष्टी कराव्यात. नवरात्रीमध्ये तुम्ही नऊ दिवसांचे उपवास करत असाल तरीसुद्धा मांस, मदिरा, कांदा, लसूण, खूप तिखट, झणझणीत असे पदार्थ खाऊ नये. नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये सात्विक आहार घ्यावा. जर तुम्ही नऊ दिवसांचे उपवास करणार असाल तर प्रश्नच नाही, पण जरी तुम्ही उपवास करणार नसाल तरीसुद्धा तुमचं भोजन जे आहे ते सात्विक असेल याकडे लक्ष द्या. नवरात्रीच्या या नऊ दिवसांमध्ये आपल्याला आपल्यामध्ये विकार नियंत्रणात आणायचे असतात. कोणते विकार? अर्थातच राग, लोभ, मद, मत्सर, काम या सगळ्या गोष्टी नियंत्रणात आणून आई भगवतीची उपासना करायची असते. म्हणून खूप रागवणं, वादविवाद घालणं, घरामध्ये भांडणं, कटकटी, आपटाआपटी या गोष्टी नवरात्रीच्या दिवसात चुकूनही होणार नाही याची काळजी घरातल्या सगळ्यांनी घ्यायची असते. नवरात्रीच्या काळात खोटं बोलू नये, कुणाला फसवू नये. खरं तर या गोष्टी इतर वेळी पण नाही कराव्या, पण निदान तुम्ही नवरात्रीचं व्रत करताय तर कधीकधी तुम्हाला असं वाटत असेल ना, तर आम्ही खूप देवदेव देवाचं करतो पण देवाचा अनुभव आम्हाला काही येत नाही किंवा आमची इच्छापूर्ती काही होत नाही, आम्ही केलेली साधना काही फळाला जात नाही. त्यामागे कारण असं असतं की त्याचे नियम आपण पाळत नाही. नवरात्रीचे नियम असे आहेत की नवरात्रीच्या काळात आई भगवतीची उपासना करत असताना खोटं बोलू नये, कोणालाही फसवू नये. जेव्हा आपण साधनेबरोबर अशा छोट्या छोट्या गोष्टी किंवा असे जे नियम आहेत ते पाळतो तेव्हाच आपल्या साधनेला तेज चढतं आणि तेव्हाच आपली साधना ईश्वरापर्यंत पोहोचते, हे लक्षात ठेवा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्वच्छता पाळायची आहे. घर घर असेल, तुमचं शरीर असेल, देवघर असेल, तुमचं अंगण असेल, इथे इथे नवरात्रीच्या काळात स्वच्छता ठेवायची आहे. एकंदरीतच नवरात्रीच्या काळात सात्विक आहार घ्यावा, शुद्ध आचरण ठेवावं, देवीची उपासना करावी, दानधर्म करावा. अस्वच्छता, पापकर्म, वादविवाद, भांडणं, मांस, मदिरा या सगळ्यांपासून दूर राहायचं आहे तरच नवरात्रीच्या या नऊ दिवसांमध्ये आई भगवतीच्या कृपेचा अनुभव तुम्हाला येणार आहे. जर तुम्ही साधना करत असाल तर आणखी काही गोष्टी आहे ज्या नवरात्रीच्या दिवसात तुम्ही करायच्या आहेत. त्या म्हणजे आई भगवतीला अकरा अलंकार अर्पण करायचे. अकरा अलंकार कुठले आहेत जे आई भगवतीला अर्पण केले जातात? साडी, चोळी, बांगड्या, मणिमंगळसूत्र, जोडवे, विरोदे, हळदी कुंकू, गुलाल, शेंदूर, हार, वेणी, पंचखाद्य ज्यामध्ये खारीक, खडीसाखर, खसखस, खोबरं, खवा हे सगळं असतं. असं पंचखाद्य, त्याचबरोबर खेळणा, पाळणा, पुरणाचा नैवेद्य, ओटीचं सामान ज्यामध्ये खण, गहू, सुपारी, पैसे, त्याचबरोबर पाच प्रकारची फळं, विडा, नारळ, दक्षिणा आणि होमपुडा या सगळ्या गोष्टी आई भगवतीला नवरात्रीच्या या नऊ दिवसांमध्ये अर्पण करायचं आहे. हळदी कुंकू, अष्टगंध, अक्षदा, फुलं, धूप, दीप, कलश, पळी, भांड, तामण, पुरणाचे एकवीस दिवे हे सगळं कुलस्वामिनीची सेवा करताना नक्की वापरावं. तुमच्याकडे घट बसत नसतील तर तुम्ही फक्त अखंड दिवा लावलात तरीसुद्धा चालेल. काहींकडे घर घट बसवण्याची परंपरा नसते, तेव्हा आपण कशी सेवा करायची देवीची असा जर प्रश्न तुमच्याकडे असेल तर तुम्ही अखंड दिवासुद्धा प्रज्वलित करू शकता. नवरात्रीची साधना करताना आई भगवतीचे स्तोत्र असतील, मंत्र असतील त्यांचं पठण करावं. ठरवून घ्या की नवरात्रीच्या या नऊ दिवसात मी हे स्तोत्र रोज म्हणेल किंवा वेगवेगळी स्तोत्र म्हणेल. नऊ दिवसात नऊ वेगळी स्तोत्र म्हणेल किंवा एक किंवा ऐकेल, असा एखादा नियम तुम्ही करू शकता. त्याने तुमच्या साधनेला अजून बळ मिळेल. सगळ्यात सोपा उपाय म्हणजे जर तुम्हाला काहीच माहीत नसेल नवरात्रीत कशी साधना करायची, देवीची उपासना कशी करायची, तर अतिशय साधा सोपा मार्ग आहे, अखंड दिवा प्रज्वलित करा आणि रोज संध्याकाळी आई भगवतीचा एक श्लोक जो अनुभव देतोच देतो त्या श्लोकाचं पठण करा. तो श्लोक आहे, सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. या श्लोकाचा एकशे आठ वेळा जप जर तुम्ही या नवरात्रीच्या नऊ दिवसात करू शकाल तर तुमच्या सगळ्या समस्या दूर होतील, आई भगवतीची कृपा होईल आणि नवरात्रीच्या या नऊ दिवसांमध्ये तुमच्या साधनेला तेज येईल, तुमची साधना आईपर्यंत पोहोचेल. याही व्यतिरिक्त तुम्ही नवरात्रीचा कुठलाही एक दिवस आई भगवतीसाठी कुंकुमार्चन पूजा करू शकता. अगदी कोणत्याही गृहिणी घरातल्या घरात करू शकतात. त्याचबरोबर एक दिवस आई भगवतीची ओटी भरा. ती ओटी तुम्ही मंदिरात जाऊन भरा किंवा घरात तुमचे घट बसलेले आहेत तिथे सुद्धा तुम्ही आई भगवतीची ओटी भरली तरीसुद्धा चालेल. नंतर ती ओटी एखाद्या सवासणीला देऊन टाका. त्यानंतर आणखीन एक गोष्ट तुम्ही करू शकता, ती म्हणजे नवरात्रीत कुमारिका पूजन केलं जातं. आता परंपरेने तुमच्याकडे अष्टमी किंवा नवमीला कुमारिका पूजनाची प्रथा असेल तर काही हरकत नाही, पण ज्यांच्याकडे प्रथा नाही आहे आणि त्यांना करायचं आहे पूजन, ते सुद्धा अगदी पाच, सात किंवा नऊ कुमारिका जेवढ्या तुम्हाला मिळतील तेवढ्या कुमारिका बोलून नवरात्रीच्या नऊ दिवसांपैकी कोणत्याही एका दिवशी कुमारिका पूजन करू शकता. कोणत्याही पद्धतीने करा, पण आई भगवतीची उपासना करा आणि या नवरात्रीच्या दिवसांचा जास्तीत जास्त लाभ घ्या. अंबा माता की जय. धन्यवाद.